राम राम मित्रांनो आणि सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आज पण शेतामध्ये आलोय आणि बैलांना सोडलंय चरायला सकाळ सकाळ. सकाळी तरी बी तुम्हाला सांगतो मित्रांनो, 7 वाजता चालतो. आता सध्या ऊन पडत आहे, त्याच्यामुळं पाळ्या ते मस्त ऊन व्यवस्थित चालतात. आणि आता मित्रांनो, मी पाचव्या पाळीला आजपासून सुरुवात करतोय कपाशीला, म्हणजे कापसाला. आता ही माझी पाचवी पाळी चालू झाली. तर आतापर्यंत 5-6 पाळ्या होत असतात, पण हे कसं आहे, ह्या वर्षी पाऊस काळ भरपूर असल्यामुळं पाळ्या जास्त पडत नव्हत्या आणि पाळी जरी वल्यात जरी हाणले तरी बी गवतं पण मरत नव्हते मित्रांनो. तर हे पहा, मी तुम्हाला गवत दाखवतो. वल्यामध्ये पाळी टाकलेली मागची पण, पण गवतच अजिबातच मरत नव्हतं. मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यानं दाखवतो मित्रांनो. वेगळं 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 गवत, असं भरपूर गवत आहे. आता ह्या वेळेस काय केलं परत तुम्हाला मी आऊत धरताना दाखवतो. आता डायरेक्ट हे पहा गवत, असं भरपूर गवत आहे आणि कापूस पण एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. मस्त कमराच्या पुढं कापूस निघालाय, छातीलाच लागा लागला थोडाफार कमी. आणि हे खत टाकलंय तरी पण हे पहा मित्रांनो, कापसाचे असे थोडे पिवळे पिवळे शेंडेत. रोग तर नाही एवढा, थोडाफार हाय, थ्रिप्स आलंय, फवारणी पण करावंच लागेल. तर चला मित्रांनो, दाखवतो आता डायरेक्ट आऊत धरल्यानंतरच. तर हे पहा मित्रांनो, आता आऊत धरलंय मी. तुम्हाला म्हणलो होतो आऊत धरल्यावर एक आपण जुगाड केलं आहे आवतालाच. ते जुगाड एकदम साधा आणि सोपं आणि सिंपल आहे. तर हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे मी इथं तार बांधली. आपलं बायडिंग तारपेक्षा थोडी जाडीची तार आहे ही, कारण हिच्यावर लोड येतोय बराच, त्याच्यामुळं तुटू नाही काही नाही. त्याच्यामुळे ही अशी तार लावली मी. तार कशामुळं लावली मित्रांनो, की ह्याला असं आपलं गवत अडकून बसतंय. हे जे आपलं रानामध्ये जे गवत आहे ना, ह्याला पूर्ण असं अर्ध अडकत आहे, अर्ध निम्मं अडकत आहे, अर्ध निम्मं काही खालीवर होतं आहे. कारण खालीवर झाल्यावर पण सुद्धा गवत मरत आहे. आणि जर आपण ही तार जर नाही लावली का, ह्याच्या खालून ही पास जाऊन जशास तसंच बसत आहे आणि ते मरत नाही, काही नाही, त्या गवताला काहीच होत नाही. त्याच्यामुळे हे तारीचं मी असं जुगाड बनवलं आहे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. आणि मागची जिथं पाळी हाणली तिथं पण दाखवतो आणि एक तास हाणून दाखवतो तुम्हाला ह्याच्यामध्ये किती गवत गुतत आहे ते. ते डायरेक्ट काढताना दाखवतो. हे असं सरकीमुळं आऊत, हा हिरी आऊत पण बरोबर दिसत नाही. हे असं एकदम कारण हे सरकी बरीच मोठाली झाली. हिरी हिरा. असं पूर्ण असं गुतत. हा, आता चला डायरेक्ट तुम्हाला हा काढताना दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, आता आवत उभा केलंय मी. तुम्ही बघू शकता किती गवत अडकलं याला. हे पहा, आणि हे असं काढून पाठीमागं टाकायचं आणि त्याला माती काही राहत नाही, म्हणजे जास्त माती राहत नाही, काही नाही. हे पूर्ण असं मरून जातं आहे. आता सध्या ऊन ते भरपूर पडत आहे. असं पाठीमागं टाकलं की हे पूर्ण मरतं आहे. आणि पाठीमागं पण पहा, मी पाठीमागचं पण दाखवतो तुम्हाला की गवत किती खालीवर होतं आहे पूर्ण ते. तर हे बघा मित्रांनो, हे कसं असं फार वरमुळी होऊन पडत आहे ते, कारण वरमुळी होऊन जर गवत पडलं का ते फार मरूनच जातं आहे. हे बघा, हे किती सारं घोळून घोळून फार असं वर येत आहे. आणि जर आपण ती तार जर नाही लावली का मित्रांनो, तर ते गवत आहे ना पाठीमागं जशास तसं बसतं, त्याच्या मागं त्याच्या खालून पाच जाती आणि गवत आल्लाद वर राहतं, तर ते मरत पण नाही, काही नाही. तर हे पहा मित्रांनो, त्या जुगाडा आपण ती तार बांधली, त्या तारीमुळं हे पहा असं किती आडवं तिडवं कसं पण पडत आहे, पार वर निघून पडत आहे पार पूर्ण. चला घेतो अशा प्रकारे मारून दिवसभर मित्रांनो. आणि जुगाड कसं काय वाटतंय ते कमेंट पण करून सांगा जा मित्रांनो. हे बघा, हे असं भरपूर गवत होतं, पण एकदम असं कसलंच असं शाप्त गवत राहिलंच नाही, फार आडवं पडलंय, काही एखादं उभं आहे, ते उभं पण जे आहे का ते पण असं वर येऊनच बसलेलं आहे. आणि ह्या अशा उन्हाच्या तडाख्यामध्ये ते पूर्ण मरून जाते. तर चला मित्रांनो, करतो आवताला चालू. अरे पहा मित्रांनो, कृष्णान ते आलते, त्यांची आज शाळाला सुट्टी झाली, तर ते म्हणलं पप्पा मी हाणतो आहोत. ते पहा मित्रांनो, त्याची पहिलीच वेळच आहोत हाणायची आणि मस्त जमायला लागले त्याला पण, कारण बैल बी सरळ चलतेत त्याच्यामुळं. पहिलीच वेळेस पण बघा मित्रांनो किती मस्त म्हणे आहोत हाणते ते. मस्त आऊत चालू होती.
आणि मित्रांनो, हे असे तार बांधल्यामुळे ना गवताचा आज उन्हामुळं असा फार भुगाच झाला आहे, कारण कसलंच गवत राहिलंच नाही, पर मरून गेलं सारं. आता 2 तास झालं इकून खालून पाळी घालीत घालीत इकडं आलतो, तर पूर्ण असं खलास झालंय. त्या लिंबापासून पाळी इकडं वर घेत आलेलं आहे. आतापर्यंत चट पूर्ण गवत मेलंय. अशा सरक्या पण भरपूर मोठाल्यात. बैल पहा मित्रांनो, किती बारीक बारीक दिसायला लागलेत, म्हणजे त्यांच्याबरोबर सरकी झाली हाईट. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी तिकडचं गवत दाखवतो. पहिलं सकाळी हाणलेलं आहोत ते किती सुकल्यावानी झालंय ते पहा तुम्ही पण. तर चला मित्रांनो, कृष्णाला लावलं आहोत हाणाला, त्याला मस्त जमायला लागलंय. तर मी तुम्हाला दाखवतो ते सकाळी हाणलेलं गवत एकदम पार सुकून गेलंय. असे प्रत्येकजण आता असं उघाडीमध्ये ते जुगाड वापरीचा, तार बांधायची मध्ये मध्ये बी नाही, थोडी खाली पासाची जागा सोडून एक 4-5 बोट असं अंतरावर वर बांधायची. तर हे पहा मित्रांनो, किती असं गवत एकदम सुकून गेलंय. हे पहा, बघा तुम्ही पण. हे पहा, हे कोरडूचं झाड आहे, किती सुकून गेलंय. 1-2 घंट्यामध्ये ते एवढे सुकलंय, तर एक दिवसभरामध्ये तर पूर्ण वाळूनच जाईल, कारण आज आहे ना मित्रांनो ऊन पण भरपूर आहे. तर हे पहा, प्रत्येक काकरीने बघा तुम्ही, हे बघा, एक तर काही अर्ध निम त्यात बुजलं आहे खाली. हे पहा, हे असं काही काही असं वर निघून पडत आहे, त्याला त्या तारीला अडकून येत आहे आणि वर पडत आहे. फक्त गवत कोणतं मरणार नाही मित्रांनो. असं हे केना केना एक मरू शकत नाही, कारण केना तर कधीच मरतच नाही. हे बाकीचं गवत बघा तुम्ही, एकदम असं पूर्ण एकदम सुकून गेलं, एकदम सुकून असं जळाल्यागतच झालंय ते. अजून तिसरा पारपर्यंत तर 4-5 वाजेपर्यंत तर ह्याच्यामध्ये काहीच राहणार नाही. हे मस्त जुगाड आहे मित्रांनो, तार बांधायचं. तर हे पहा मित्रांनो, कृष्णाने एकट्यानेच तास आणलंय पार पलीकडच्या कडीहून. बघा ते रामकड दिसते, तिथून वळून आणलंय. तर ते हे काढलं होती का रे, गवत काढलं होतं मधलं? हो हो, एक वेळेस दाखव काढून. तर हे पहा मित्रांनो, कृष्णा त्याला आऊत पण उचलत नाही. थांब, मला जवळ येऊन दे. ते पहा मित्रांनो, हे असं गवत अडकत आहे पूर्ण तारीमध्ये ते.
बस एवढं काय नाही काढायचं त्याला, बारीक निरीक काय होत त्याला. थांब. परत असं टाकायचं. तर मस्तपैकी जमतंय त्याला पण आवत आता. सुट्टीच्या दिवशी हाणायला येत जाईन एखाद्या वेळेस. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर कमेंट करी जा, लाईक करायला इसरा जाऊ नका मित्रांनो, आणि सबस्क्राईब तर नक्कीच करी जा जे कोणी बी नवीन असतील ते. तर चला भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. कृष्णाचं चाललंय चांगलं जोरदार.